हे बघा, एकाच गाडीला चार पाच हेल्मेट नाही. नमस्कार मित्रांनो, मी निखिल घोले आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Nikhil Ghole Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची भटकंती आहे आपली, आपण करायला जाणार आहोत पुण्यामधला फेमस असा कासमाळ घाट आणि तिथे जाण्यासाठी आपल्यासोबत अशी काही मंडळी आपल्यासोबत आहे. आणि आज आहे फ्रेंडशिप डे, त्यानिमित्ताने हे बघा हिने काय आणलंय, friendship band. Preeti, happy friendship day.
Hi, happy friendship day.
अरे कुठे हे जॅकेटमध्ये दिसत पण नाही.
काढत होतास ना बेबी?
हा आता दिसतंय. चा लाईनअप काहीतरी हा असा आहे. ही राईड आम्ही काय अरेंज नव्हती केलेली, ॲज अ फ्रेंडशिप डे म्हणून विचार केला की चला कुठेतरी जाऊन येऊया, त्याच्यामुळे आम्ही जातोय कासमाळ घाटात. तर पहिली आपल्याकडे आहे बुलेट थ्री फिफ्टी, त्याच्यानंतर माझी एन एस वन सिक्स्टी आणि तुम्ही बघत असाल तर आपण एन एस वन सिक्स्टीवरती हा टॉप बॉक्स लावलेला आहे जे डी आरचा, एक नंबर. आता हसल फ्री राईड म्हणजे बॅगेचा झंझटच नाही, वरती पाठ वगैरे दुखायचा. त्याच्यानंतर इथे प्रज्वलची आहे आपली S D adventure, G T six fifty, Dominar. हे बघा यांचा काय भलताच चाललंय इकडे, काय सुटताय काय, कोणावरती राज्य आहे? ओ my God,
हा, असं असं हे निखिल या.
हे भारी आहे. कोणावरती राज्य आहे काय?
निखिल एकदा बोल.
असं करूया, आम्हाला असं माहिती आहे, आम्हाला असं करायचं, असं असं करूया. अरे सुटायचंय, सुट जो सुटेल तो लीड करेल, जो सुटेल तो लीड करेल.
टेकवा हे ते बोट टेकवा.
अच्छा असं आहे काय, असं करायचं असं. तर भाई happy friendship day. Happy friendship day. पाचशे दे भाई, पाचशे दे. पुढे भेट, पुढे भेट. हे आमचा आपला फ्रेंडशिप डे कधी रिबिन बिबिन काय ना म्हणले. काल सालाला रात्री किती वाजता, बारा वाजता खांद्यावर घेतलेला दहीहंडीची प्रॅक्टिस करायला, आणि आज सकाळी राईडला पण निघालोय. चला तर मग पटापट आता रेडी होऊया आणि संदीप दा आल्या आल्या मग निघूया. तर मित्रांनो आपले सर्व रायडर्स आपल्याला आता जॉईन झालेले आहेत, आपली सर्व मित्रमंडळी आलेली आहे. तर चला आता आम्ही तिथून निघालो थेट कासमाळ घाटाकडे जायला. तर आता बघूया, या पावसाळ्यात म्हणतात खूप सुंदर दिसतो तो. तर बघू आता तिकडे गेल्यानंतर आपल्याला काय काय बघायला मिळतं आहे आणि काय काय गोष्टी तिथे एक्सप्लोअर आपल्याला करायला मिळतात ते. खूप दिवसापासून आहे ना राईड थांबलेली, राईड होतच नव्हती. मी म्हटलेलं की चला आता अधेमध्ये गावी जाऊन येऊयात आपल्या दापोलीला.
पण वेळच नव्हता भेटत. तर म्हटलं चला शॉर्ट राईड तर शॉर्ट राईड, एक दिवसाची ही राईड आहे, one day picnic. तर बघूया आता आपल्याला काय बघायला मिळतं आणि काय तिथे एक्सप्लोअर करण्यासारख्या गोष्टी आहेत ते. तर तुम्ही हा ब्लॉग ना पूर्ण एंडपर्यंत बघा, कारण कासमाळ घाटात गेल्यानंतर तुम्हाला तिकडे काय गोष्टी बघण्यासारख्या आहेत काय नाही या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि बाकी तुम्हालासुद्धा मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल ना तर आत्ता सबस्क्राईब करा, कारण आत्ता गणपतीच्या महिन्याला सुरुवात झालेलं आहे आणि गणपती आगमन झाले, त्याच्यानंतर आपले मुंबईचे गणपती, त्याच्यानंतर गावचे गणपती, गावी कसे गणपती साजरा केला जातो, या सर्वांबद्दलचा एक डिटेल ब्लॉग आहे ना मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. तर तुम्हाला या सर्व गोष्टी बघाय बघायची असेल आणि तुम्हाला आवड असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, बेल आयकन नक्की दाबा, कारण जेव्हा कधी मी ते व्हिडिओ अपलोड करेन ना सर्वात पहिलं तुम्हाला नोटिफिकेशन जातील. तर चला आता आपण आहे ना ही राईड एन्जॉय करूया. तर बोला गणपती बाप्पा मोरया. राईड चालू होतच थांबली. हो, सर्व बायकर्सच आहे तिकडे. तर जस्ट आता नाश्ता वगैरे करून झालाय आणि परत आपण आपल्या बाईक राईडला सुरुवात केली आहे. आजच्या गावात ऊन व्हायच्या अगोदर आहे ना आपण तिकडे पोहोचलो पाहिजे, नाही तर खूप हालत खराब होणार आहे. एक तर पाऊस पण नाही आणि या उन्हामुळे ना जाम गरमी होते, हे चिलखतांमुळे तर अजून गरम होत आहे. आता आपण आलो आहेत हमरापूरमध्ये आणि हमरापूर म्हणजेच काय माहिती आहे का, गणपती जर तुम्हाला बुक करायचे असेल किंवा गणपतीची कार्यशाळा जिथे सर्वात जास्त असतील ना ते म्हणजे या हमरापुरामध्येच. तर इथे सुद्धा यायचं होतं पण राहूनच गेलं. पण ठीक आहे, जर तुम्हाला जर वेळ भेटत असेल ना कधी तर नक्की हमरापूरला या, कारण मुंबईमध्ये किंवा ऑल ओव्हर जिथे पण कुठे गणप गणपतीचे पी ओ पीचे बनलेले किंवा मातीचे बनलेले जे गणपती आपल्याला बघायला मिळतात ना, त्यातलं काही असे म्हणजे कच्चा माल बोलू द्या किंवा जे रॉ बनवलेले गणपती असतात ना ते इथूनच ते लोक एक्सपोर्ट करतात. आणि इथे ना खूप सारे असे कारखाने फुल लाईनीतच आहेत. हे बघा, एक लहान असा किल्ला आणि महाराज असं मेघडंबरीमध्ये बसलेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे दोन रस्ते आहेत, म्हणजे इकडून जेव्हा तुम्ही सरळ आहे ना पेन सिटीच्या इकडून, तेव्हा असे हे तुम्हाला दोन रस्ते दिसतील. महाराजांच्या इथून आहे ना तुम्हाला राईट घ्यायचा आहे. हे बघा, चल, हे बघा इथून राईट बीरगाव चौक, बीरगाव. इथे मस्त असं आहे बघा शिव मंदिर आहे. हर हर महादेव. आता महादेवाच्या मंदिराचे दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही जातोय वर. तर वर आता जाण्यासाठी ना एकदम असं स्ट्रेट स्टीफ चढण आहे, हे बघा. तर आता ना इथून हा जो व्ह्यू आहे ना याला ना असा प्रॉपर हेअरपिन जो आपला असतो ना तो व्ह्यू येणार. तर आता मी तुम्हाला हा व्ह्यू आहे ना पूर्ण ड्रोनने दाखवतो, बघा एकदा. तर हे बघा इथून लेफ्ट मारल्यावर आहे व्याघ्रेश्वर मंदिर. तर चला आता आपण लेफ्टने जाऊया व्याघ्रेश्वर मंदिराजवळ, जे आहे महादेवाचं मंदिर. चला, हे बघा एकाच गाडीला चार पाच हेल्मेट नाही, किती आहेत, कमीत कमी सात हेल्मेट आहे ते.
नाही नाही, एक दोन तीन चार पाच सहा आहे.
आणि हा माझा सात सात हेल्मेट. आणि ह्याला वाऱ्यावर सोडलं असंच, ह्याला सरळ तरी ठेवतो.
पाच तीस ना, सहा आहेत ना, तीस हजाराचा माल आहे.
हा तीस हजाराचा माल असाच उघड्यावर ठेवून जातोय. आणि प्लस तो दीडशे रुपयाचा हेल्मेट.
दीडशे
एवढं ऑफ रोड होता, भाईनी एच डी नाही घेऊन आला. हा अरे अर्धी अर्धी ही बघ, ती बघ,
हे घेऊन आल्या त्या आईला पूर्ण हा मग अर्धी तरी आणली.
आणायची का बोल, आणू शकतो, एवढं काय लफडं नाही त्याच्यामध्ये.
पूर्ण आणू शकतो जा, पूर्ण आण.
तुझी एन एस दे, एन एस घेऊन येतो मी भाई.
एन एस ठीक आहे, एन एस माझी घे, मी एच डी घेतो.
स्किल्स मॅटर ब्रो.
काय बोलतो, बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर आहे. पॉइंट.
बरोबर आहे, पॉइंट आहे.
मी सुदेशला एडशी देतो.
काय देतो?
एस डी सुदेश सुदेश एस सुदेशला.
काय देतो? कोणाला देतो?
अरे हे गाववाले आहेत.
हे बघा, एवढ्या ऑफ रोड मध्ये, हा एवढा बेकार रोड मध्ये कोणीतरी इथे बुलेट आणली आहे, ऍक्टिव्हा आणली आहे आणि ती बघा तिकडे पॅशन आहे उभी. चला तर आता आपण आलो आहे इकडे हर हर व्याघ्रेश्वर आई वरदानी देवीकडे. तर चला आता आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. मित्रांनो, मंदिराचं दर्शन करून झालेलं आहे. मंदिर खरंच आतमध्ये खूप सुंदर आहे आणि चांगलं वाटलं आतमध्ये गेल्यानंतर. तर चला आता दर्शन घेऊन झालं आहे, आता इथून जाऊया आपण व्याघ्रेश्वर धबधब्याजवळ. तर आता मला वाटतं इथून व्याघ्रेश्वर धबधबा काहीतरी मला वाटतं दोन तीन मिनिटावर असेल चालतच. तर चला, आई शपथ, पावसाचे दिवस आहेत आणि हे घाम बघा कसला सुटलाय. हा चला आता जरा धबधब्यावर गेल्यावर थोडं काहीतरी बरं वाटेल. तर हे बघा, मंदिरापासून बाहेर आल्यानंतर आहे ना असं काहीतरी खाली डाऊन ट्रॅक आहे आणि खाली गेल्यानंतर मस्त पाण्याचा खळखळाट आहे. तर चला आता खाली जाऊया आणि मस्त डुबकी. ए उड्या मारणार आहे काय? हा, इथे नाही. तर आता आम्ही डाऊन ट्रेक करत खाली जातोय. तसं तर हे बघा तिथून पण तुम्हाला एक व्ह्यू पॉईंट आहे, तिथे तुम्ही आंघोळ वगैरे करू शकता. आता काय आम्हाला आंघोळ वगैरे करायची नाही, तर आम्ही जातोय खाली. इथे आलात ना घाण वगैरे काय करू नका, मस्त चांगली जागा आहे मंदिर वगैरे. उगाच इथे ना सर्व प्लॅस्टिकचे बॉटल वगैरे टाकून ठेवलेले आहेत. तर जे काय आपला कचरा असेल ना, या खा पिया आणि घेऊन जावा परत.
Look into my eyes and show me your adventures I haven't seen. Taking over life, it hits the spot. Walking on fantasy. So take me, baby, take me to A state of mind that's made up, baby, that's made up all that.
सर्वजण इथे रेडी झाले अंघोळीला आणि आमचा एक प्लेअर बघा, हा बघा. ए भाई धप्पा, चल निघायचं आता. चड्डी नाही घातली खाली, असाच आहे हा बघा. चड्डी तर घाल, दाखव काय खाली, दाखव दाखव खाली, दाखवतो ना, चड्डी तर घाल.
नको दादा नको नको नको. पेणला एवढं एवढी डोंगर माती आहे. काय गुरु, आपल्याला गाडी जाताना कधी नाही दिसत.
तर आता आपला एक्सप्लोअर करून झालेलं आहे. तर आता आपण रिटर्न परतीचा प्रवास, आणि परतीच्या प्रवासासाठी आता आपण चालवणार आहोत Suzuki V Strom two fifty सचिनची. चला बघूया. अब गाडी एक नंबर पिकअप वगैरे देते, फक्त थोडंसं ब्रेकिंग आहे ना, मला हे वाटते म्हणजे तो बाईट नाही येत आहे. जो मी आता प्रज्वलची चालवतो ना एस डी, तिच्यावरती जो बाईट बसतो ना मला, तो एवढा म्हणजे याच्यावर नाही जमत आहे. आता मध्येच मी गिअर शिफ्ट मारलं डाऊन हिलला, तर बॅक टायर पूर्ण स्लिप झाला, म्हणजे एवढा जास्त नाही झाला, कमी झाला, ए बी एसमुळे सावरली गाडी. पण थोडंसं कॉन्फिडंट नाही वाटायचं, कारण पंचवीसची स्पीड होते आणि पंचवीसच्या स्पीडवरती जर तसं होत असेल तर मग आहे. बट ठीक आहे, गाडी म्हणजे जर तुम्ही two hundred C C to three fifty C सीच्या मध्ये जर बघत असाल ना ए डी व्ही, तर मग ही बेस्ट आहे. जर तुम्हाला एक्सपल्स नको असेल, के टी एम नको असेल, त्याच्यानंतर एस डी तुम्हाला जास्त जात असेल, पण मला असं वाटतं ही एस डी आणि ही एकाच प्राईस रेंजमध्ये भेटते. तर मग जर तुम्हाला असं वाटलं की ए डी व्ही गाड्या घ्यायच्या असतील ना, तर तुमच्यावरती आहे. ही ऑइल कूल्ड आहे, एस सॉरी ही एअर कूल्ड आहे आपली व्ही स्ट्रॉम, आणि एस डी जी आहे ना ती प्रॉपर लिक्विड कूल्ड आहे. बस एवढा ह्यांच्यामध्ये फरक आहे आणि छोटा मोठा उन्नीस वीसवाला फरक आहे. बाकी गाडी एक नंबर आहे. थोडंसं ब्रेकिंगचाच इश्यू येतो आहे मला, गिअर शिफ्टिंग वगैरे ॲक्सिलरेशन मस्त आहे. तर बघा मगाशी ना मला ब्रेकिंगचा इश्यू येत होता, म्हणजे थोडंसं रेती रेती होती, पण आता जो हा टारमॅक रोड आलाय ना, टारमॅक रोडवरती मस्त परफॉर्म करतोय ब्रेक. तर मित्रांनो फायनली आम्हाला कासमाळ घाट हा एक्सप्लोअर करून झालेला आहे, मजा मस्ती आणि धमाल करून झालेली आहे. आता आम्ही या पठारावरती इथे येऊन थांबलोय, ऑफ रोड वगैरे करत होतो, काही जण वरती गेलेत फोटो वगैरे काढायला. खरंच जर का तुम्हाला वन डे ट्रिप करायची असेल ना मुंबई जवळ, तर इकडे तुम्ही येऊ शकता. पेन आहे, मुंबईपासून हार्डली दोन ते अडीच अडीच तासावरती आहे. जास्त करून लोक जातात ताम्हिणी घाट किंवा लोणावळ्याला आणि फुल क्राऊडेड एरिया. इथे येऊन हे बघा काहीच नाही, खूप कमी माणसं या जागी येतात. तर नक्की जर का तुम्हाला तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत टाईम घालवायचा असेल one day picnic, तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तर चला आता आमचं एक्सप्लोअर करून झालं आहे, तर आता आम्ही इथून निघतो आणि हा मी व्हिडिओ ना आता इथेच एंड करतो. तर चला, आणि हो, याच्यानंतर जे व्हिडिओ येणार आहेत ना हे सर्व आपल्या गणेशोत्सव आपला जो सुरू होणार आहे त्याबद्दलचे असणार आहे. मी मुंबईच्या गणेश मुंबईचे जे गणेशोत्सव आहेत ते कंप्लीट करणार. त्याच्यानंतर मी जाणार आहे माझ्या गावी आणि दापोलीचा सुद्धा मी तुम्हाला गणपती बाप्पा माझ्या घरातला कसा आहे कसा नाही हे सर्व दाखवणार आहेत. तर त्या सर्व व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जर आवडली असेल ना तर आत्ताच लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
हे ही हा काय प्रकार आहे पण हा प्रकार काय आहे नक्की भाई?
घेतोय. पाच मिनिटं पॉवर नॅप घे.
पण ह्याने किती सोमवार ठेवलेत?
अरे झोपते.
अरे
हा नास्तिक आस्तिक कधी झाला?
पण हा कितवे सोमवार करतोय? कोणासाठी सोमवार करतोय?
विशाल
<laughs> विशालच्या सोमवार चालू आहे.
म्हणून गाडी वाढवली. बुचक्या येऊन येऊन मला हे.
बोला ए नम पार्वती पते हर हर महादेव.